LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
पुणदी येथील लिपिक एच वाय पाटील यांचा अपघाती मृत्यू. किर्लोस्करवाडी पुणदी तालुका पलूस येथील यशवंत काशीनाथ शिक्षण संस्थेत लिपिक म्हणून कार्यरत असणारे हरिभाऊ पाटील तथा एच वाय पाटील सर यांचं अपघाती निधन झाले. पुणदी येथील क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालय तसेच सावित्रीबाई फुले विद्यालय रामानंदनगर येथे ते लिपिक म्हणून कार्यरत होते. सोमवारी दुचाकीवरून शाळेतून घरी जात असताना शिरगावजवळ त्यांचा अपघात होऊन डोक्याला गंभीर इजा झाली. उषाकाल हॉस्पिटल सांगली येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना दोन दिवस ते मृत्यूशी झुंज देत होते. मात्र ती झुंज अपयशी ठरली. अखेर त्यांचं निधन झाले. त्यांच्या निधनाने पुणदी रामानंदनगर येथील विद्यालयाच्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना शोक अनावर झाले. दोन्ही विद्यालयात एच वाय पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आले. तसेच शालेय कामकाज देखील थांबवण्यात आले. अतिशय मनमिळावू आणि शालेय कामकाजामध्ये हातखंडा असणारे आणि सर्वांशी हसत खेळत राहणारे नम्र स्वभावाचे एच वाय पाटील सर अचानक काळाच्या पडद्याआड गेल्याने परिसरात सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. हातनूर तालुका तासगाव येथील त्यांच्या गावी रात्री उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, तीन भाऊ असा परिवार आहे. रक्षा विसर्जन शुक्रवारी सकाळी नऊ वाजता हातनूर तालुका तासगाव येथे होणार आहे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.